संपूर्ण जगाचे लक्ष वेधून घेणारा अयोध्येतील भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडत असल्याच्या पार्श्वभूमीवर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेला प्रतिसाद म्हणून भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी आज शहादा शहरातील विविध मंदिरात जाऊन स्वतः स्वच्छता अभियान राबविले. दरम्यान आज दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी दुपारी 1 वाजता शहरातील शनी महाराज मंदिर येथे या अभियानाला सुरुवात करण्यात आली. भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हितेंद्र वर्मा, राजेंद्र अग्रवाल, जॅकी शिकलीकर, राजीव देसाई, लव लोहार, विपुल अहिरराव, अभय जैन, बाळासाहेब सूर्यवंशी, हिमांशू चौधरी, मयूर जैन, प्रशांत कदम, भूषण माळी, अमन शर्मा, खगेश माळी आणि अन्य कार्यकर्त्यांनी सहभाग घेत स्वच्छता केली. तसेच शनी महाराज यांना मनोभावे प्रार्थना करून भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त संपूर्ण शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा दिल्यात. Prashna Chinha News network, शहादा.